ज्यावेळी मला सोशल मीडियाच्या माध्यमातून पहिल्यांदा समजलं की भिडे नामक विषारी किडे ज्याला भिडे गुरुजी म्हणतात असा नीच आणि नालायक व्यक्ती हा कर्जत जिल्हा रायगड कर्जत येथे येत आहे प्रथमतः रायगड जिल्ह्याच्या मुख्य पोलीस अधिकाऱ्यांपासून सगळ्याच प्रशासकीय यंत्रणेसोबत मी बोललो तिथले स्थानिक पी आय असतील बाकी प्रशासकीय यंत्रणा असेल सर्वांशीच बोललो की या जर भिडेची या हरामखोराची सभा जर कर्जतमध्ये होत असेल तर तमाम पुरोगामी विचाराचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे शिलेदार कोणत्याही परिस्थितीमध्ये सभा होऊन देणार नाही आणि उद्भवणाऱ्या परिस्थितीला प्रशासन जबाबदार असेल तर या माध्यमातून मी तमाम भीमसैनिकांना सांगू इच्छितो की प्रशासनानं पोलीस प्रशासनानं त्या हरामखोर नीच नालायक भिडेची सभा कॅन्सल केलेली आहे रद्द केलेली आहे मला रायगडच्या प्रशासनानं हे कळवलेलं आहे कारण त्यांना सांगितलं होतं जर सभा झाली तर मात्र त्याचे परिणाम वेगळे होतील आम्हाला सुद्धा कायदा हातात घ्यावा लागेल कारण हा भिडे इथे येणार आणि मुसलमानांच्या विरोधात गरळ ओकणार इथे येणार आणि महापुरुषांच्या विरोधात गरळ ओळखणार आत्ताच विशालगडाचं प्रकल्प ताज आहे विशालगडाचं प्रकरण आत्ताच घडलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवरती हा आतंकवादी देशद्रोही होय त्याला देशद्रोहीच म्हटल्या पाहिजे कारण तो इथल्या देशातल्या जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणारा नालायिकाचा अवलाद आहे तो पिढी तर त्यामुळं त्याची सभा होता कामा नये आता विशालगडचं प्रकरण झालेलं आहे उद्या हा इकडे येणार कर्जत मध्ये आणि घर ओकणार हरामखोर आणि त्यामुळं पुन्हा एकदा दोन समाजात तेड निर्माण होणार जिथे आपण भावाभावाप्रमाणे जाती धर्मात राहण्याचा प्रयत्न करतो बंधुचारा वाढल्या पाहिजे यासाठी प्रयत्न करतो परंतु हा आरामखोर हा विष पेरण्याचं काम करतो आणि मला प्रशासनानं कळवलंय की ही सभा रद्द केलेली आहे त्यांना आम्ही परवानगी दिलेली नाही किंवा ती सभा होऊन देणार नाही आता ही जबाबदारी कर्जत पोलीस प्रशासनाची आणि रायगड पोलिसांची आहे त्या आरामखोराची सभा कुठल्याही परिस्थितीमध्ये भीमसैनिक बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा महापुरुषांचा विचारांचा एक सैनिक म्हणून होऊन देणार नाही जय भीम जय भारत जय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद